महायुती मोदीच्या कामामुळे स्ट्राँग झाली आहे - मंत्री चंद्रकांत पाटील. भाजप एका प्रक्रियेमधून चालते, ते ज्या प्रक्रियेत त्यांना माहिती त्यात मी नाही. अशा आरोपांवर काय उत्तर काय द्यायचे? उत्तर द्यायचं टीमचा सदस्य नाही.
आरोपांवर काय उत्तर द्यायचं असं उत्तर देणारी जी टीम आहे त्या टीमचाही मी सदस्य नाही, त्यामुळे त्याच्यावर मी काही टिप्पणी करणार नाही.
शिखर बँक घोटाळा.
न्यायालय त्यावरचा निर्णय करेल. त्यांनी रिपोर्ट दिला असेल ते स्वायत्त आहे. ऑन
ही एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि न्यायालयीन प्रक्रिया आहे. न्यायालय त्याच्यावरचा निर्णय करेल. समजा तपास यंत्रणेला खूप वर्ष तपास चालल्यानंतर हा निष्कर्ष निघाला असेल की अरे बाबा याच्यामध्ये काही सबस्टॅन्शियल सापडत नाही म्हणून त्याने रिपोर्ट दिला असेल. न्यायालय ही इतकी स्वायत्त आहेत, त्यांना पटलं नाही तर ते असं म्हणेल की बिलकुल नाही, याच्यामध्ये तुम्हाला चौकशी करावी लागेल.
टेक्स्टाईल प्रदर्शन भरवलं होतं. प्रचंड प्रतिसाद मिळाला. आम्ही वेडे झालो. 18 मिनी टेक्स्टाईल घोषित केले. विजेवर सवलत दिले. कपिंग काढले. ऑटोमोबाईल सर्व्हिंग इंडस्ट्रीमध्ये पण पुढे गेला. कोविडनंतर चायनामधून लोकांनी गुंतवणूक काढून घेतली. लोकांना भारत हा पर्याय वाटतो.
एकदा आलेलं आहे. आपल्या काळामध्ये हे सगळं झालेलं आहे. काय नेमकं या सगळ्या पार्श्वभूमीवर वाटतं?
नाही, मी माझ्या छोट्या टेक्स्टाईल डिपार्टमेंटमधून तुम्हाला सांगेन. आता दिल्लीमध्ये एक जागतिक स्तरावरचं टेक्स्टाईल एक्झिबिशन, वस्त्रोद्योग प्रदर्शन भरलं होतं, ज्याला आपण को पार्टनर होतो. इतका प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रातल्या इन्व्हेस्टमेंटसाठी आम्हाला टेक्स्टाईलमध्ये मिळाला आहे की आम्ही वेडे झालो. आता त्यासाठी आम्ही कॉन्फरन्सच्या 2 दिवस आधी भराभर काही कॅबिनेट डिसिजन करून घेतले, ज्यात आम्ही 18 नवीन मिनी टेक्स्टाईल पार्क 200 कोटीची घोषित केली. त्याच्यामध्ये 100 कोटी सरकार अनुदान देणार, 100 कोटी इंडस्ट्रीजने घालायचे. मग विजेवरची जी सवलत आहे ती पर युनिट 3 रुपये जी आहे त्याला ॲन्युअल 40 लाखाचं कॅपिंग होतं, ते आम्ही कॅपिंग काढलं आणि एकदम फ्लो वाढला. हेच टेक्स्टाईलच्या बरोबरीने बाकीच्या उद्योगांमध्ये, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये आहे, सर्व्हिस सेक्टरमध्ये आहे. महाराष्ट्राने ज्या ज्या कारणाने इन्व्हेस्टमेंट येते, जागा लवकर उपलब्ध करून देणं, परवानग्या वन विंडो करणं, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजेच्या खर्चाने तो बेजार होत असतो तर त्याला बेनिफिट देणं, असं इतकं जोरात सुरू केलं आहे की त्यामुळे फॉरेन, आणि एक तर आपल्याला माहिती आहे की कोविडनंतर चायनामधली इन्व्हेस्टमेंट जग काढून घ्यायला लागलं, त्यांना पर्यायी देश भारतच वाटतो आहे. कारण भारतामध्ये स्किल्ड लेबर मोठ्या प्रमाणावर आहे, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून तरी काम करण्याची तयारी खूप आहे. जगामधलं वर्क कल्चर हे थोडं कमी होत चाललं. भारतात त्या मानाने वर्क कल्चर सकाळी 8 ते 3, मग 8 ते 3 नाही गेलो तर लेट मार्क, असं फॉलो करणं हे खूप चांगलं चालू आहे आणि इंडस्ट्री त्यासाठी हपापलेली असते की अरे बाबा शांततेने धंदा करू द्या बाबा, तर ते महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट खूप वाढते.
दादा, कोल्हापूरच्या जागेसंदर्भामध्ये.
दोन मोठे प्राचार्यांचे मेळावे होते, मलाही टीव्हीवरून कळलं, पण असं काही भयंकर झालं असेल असं मला वाटत नाही. पण अपुऱ्या माहितीवर बोलणं हा माझा स्वभाव नाही.
ऑन शहा आणि JP Nadda दौरा 10 तारखेच्या दौरे संपवायचे आहे. सगळ्या ठिकाणी केंद्रीय नेते ठरलेले आहे. पहाटे 3:30ला मीटिंगला होते, नंतर लगेच ते पुढच्या दौऱ्याला उडाले. किती प्रवास केला हे सांगायला आवडत नाही. ऑन राऊत, एक दिवस संजय राऊत दाखवू नका, नंतर कुणाला कळणार पण नाही. किरीट सोमय्या यांना पण दाखवू नका, त्यांचा रिझल्ट तुम्हाला दिसला असेल.
Loknayak news.